ताटा तुटी झाली, आता कसे करू मी. शेवटच्या ओळीत काय म्हणतो माधव? घे घे जन्म तू फिरोनी, येईन मी पोटी, खोटी ठरोन देवा, ही एक आस मोठी, ही एक आस मोठी. ही कविता खूप मोठी आहे. तुझ्या दुधाची गोडी कशात नाही, तू पाय ठेविलेल्या मातीत मोल येई, सरत्या तुझ्या नखाती कोण्या नरात नाही. करतो प्रणाम आता हर एक माऊलीला, पृथ्वी तलावरी या आईस जात नाही, आईस जात नाही. आई एवढी मोठी असते.